नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी भाजपा प्रणित आघाडीचा जागा वाटपाचा तिढा सुटला. भाजपाच्या पारड्यात एकशे साठ जागा. दोन हजार सहामध्ये मुंबईत झालेल्या रेल्वे साखळी बॉम्बस्फोटातल्या दोषींना आज मोक्का न्यायालयाकडून शिक्षा सुनावणीची शक्यता. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीच्या प्रमुख मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचं मराठवाड्यात जेल भरो आंदोलन. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आजपासून दोन दिवसांच्या नागपूर दौऱ्यावर. नागपूर महापालिकेच्या एकशे एकावन्नाव्या वर्धापन दिनाला राहणार उपस्थित. प्रधानमंत्री मुद्रा बँकेचं आज मुंबईत उद्घाटन. मुद्रा बँक योजना ऐतिहासिक असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित चलनवाढीच्या दराची सर्वात नीचांकी नोंद. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत सानिया मिर्झा मार्टिना हिंगिस जोडीला महिला दुहेरीचं विजेतेपद. पुरुष एकेरीमध्ये सर्बियाचा जोकोविच अजिंक्य. आणि आता सविस्तर वृत्त. बिहारमधल्या विधानसभा निवडणुकांसाठी भाजपा, रामविलास पासवान यांची लोकजनशक्ती पार्टी, उपेंद्र कुशवाहा यांची राष्ट्रीय लोकसमता पार्टी तर जीतनराम मांझी यांचा हिंदुस्तानी अवाम मोर्चा यांच्यात जागा वाटप निश्चित झालं आहे. भाजप अध्यक्ष अमित शहा यांनी आज घटक पक्षातल्या नेत्यांसह घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. दोनशे त्रेचाळीस पैकी भाजपा एकशे साठ, लोजपा चाळीस, आर एल एस पी तेवीस तर हिंदुस्तान अवाम मोर्चा वीस जागांवर निवडणूक लढवणार आहे. सात जागांबाबत जीतनराम मांझी निर्णय घेणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी रालोआचे प्रमुख प्रचारक राहणार आहेत. नितीश कुमार, लालू प्रसाद यादव यांची युती केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेली युती आहे, तर रालोआची युती ही बिहारच्या विकासासाठी करण्यात आली आहे, असं अमित शहा म्हणाले. जागा वाटपाबाबत आपल्या घटक पक्षात कोणतेही मतभेद नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. आपल्या युतीला विजय मिळेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. बिहारमध्ये नितीश कुमार यांच्या साथीला भाजपा असेपर्यंतच राज्याचा विकास सुरू राहिला. भाजपानं साथ सोडल्यानंतर विकास दरासह सर्वच आघाड्यांवर राज्याची घसरण झाल्याचा दावा त्यांनी केला.
मुंबईमध्ये अकरा जुलै दोन हजार सहा रोजी झालेल्या साखळी रेल्वे बॉम्बस्फोट प्रकरणातल्या दोषींना आज शिक्षा सुनावली जाण्याची शक्यता आहे. या प्रकरणात मोक्का न्यायालयानं शुक्रवारी बारा जणांना दोषी ठरवलं होतं. त्यांच्या शिक्षेचं स्वरूप आज निश्चित होण्याची शक्यता आहे. शिक्षेबाबत दोन्ही बाजूंचे युक्तिवाद पूर्ण झाल्यानंतर या दोषींची शिक्षा जाहीर केली जाईल. या प्रकरणामध्ये एकूण तीस जणांच्या विरोधात आरोपपत्र दाखल करण्यात आलं होतं. त्यापैकी सतरा भारतीय आणि तेरा पाकिस्तानी नागरिक होते. मात्र दहशतवाद प्रतिबंधक पथकाला तीसपैकी केवळ तेरा जणांनाच कायद्याच्या कक्षेत आणता आलं. उर्वरित सतरा जण फरार असून त्यांच्यामध्ये या हल्ल्याचा प्रमुख सूत्रधार आझम चिमा याचा समावेश आहे. अकरा जुलै दोन हजार सहा रोजी मुंबईच्या उपनगरी रेल्वे गाड्यांमध्ये सात ठिकाणी बॉम्बस्फोट घडवण्यात आले होते. यामध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी जणांचा बळी गेला होता, तर आठशे एकोणतीस जण जखमी झाले होते. दुष्काळग्रस्त स्थितीमुळे शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत असल्यानं सरकारनं शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी या मुख्य मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस आज मराठवाड्यात जेल भरो आंदोलन करत आहे. उस्मानाबाद इथं माजी खासदार डॉ पद्मसिंह पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकार गंभीर नसल्याची टीका त्यांनी केली. अनेक कार्यकर्त्यांसह डॉ पद्मसिंह पाटील यांनी अटक करून घेतली. उस्मानाबाद शहरासह जिल्ह्यातही अनेक ठिकाणी पक्षानं जेलभरो आंदोलन केलं. संपूर्ण कर्जमाफीबरोबरच चारा छावण्या, मजुरांना रोजगार, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था इत्यादी मागण्या आंदोलनकर्त्यांनी केल्या. औरंगाबाद जिल्ह्यात करमाड इथं पक्षाच्या नेत्यांनी रास्ता रोको केल्यानंतर पोलिसांनी त्यांना अटक केली. शेतकऱ्यांच्या मागण्या लवकर मान्य झाल्या नाहीत तर संपूर्ण महाराष्ट्राला तीव्र आंदोलनाचा इशारा दिलीप वळसे पाटील यांनी दिला आहे. नांदेड जिल्ह्यात माजी मंत्री कमलकिशोर कदम यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी जेलभरो आंदोलन केलं. सध्याचं सरकार भांडवलशाही पूरक असून उद्योगपतींना हजारो कोटी रुपयांचं कर्ज माफ केलं, मात्र शेतकऱ्यांकडे पाहायला या सरकारला वेळ नाही, अशी टीका कदम यांनी केली. परभणी जिल्ह्यात झालेल्या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष गणेश दुधगावकर यांच्या नेतृत्वाखाली जेलभरो आंदोलन करण्यात आलं. हिंगोली जिल्ह्यातही सर्व तालुक्यांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या आंदोलनात पक्षाचे लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते आणि पदाधिकारी सहभागी झाल्याची माहिती हिंगोलीचे माजी नगराध्यक्ष दिलीप चव्हाण यांनी दिली. खरीप पीक नुकसानीपोटी हेक्टरी पंचवीस हजार रुपये, फळबागांसाठी हेक्टरी पन्नास हजार रुपये मदतीची मागणी यावेळी करण्यात आली. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आज नागपूर दौऱ्यावर येत आहेत. मानकापूर इथल्या विभागीय क्रीडा संकुलात नागपूर महानगरपालिकेच्या वतीनं आयोजित विशेष समारंभाला ते उपस्थित राहतील.
नागपूर नगर प्रशासनाला एकशे एक्कावन्न वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त काढण्यात आलेल्या स्मरणिकेचं प्रकाशन राष्ट्रपतींच्या हस्ते होईल. तसंच उद्या नागपूर विश्वेश्वरय्या राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्थेच्या तेराव्या दीक्षांत समारंभाच्या कार्यक्रमालाही ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील आणि उद्या दुपारी ते दिल्लीकडे प्रयाण करतील. दरम्यान राज्यपाल चे विद्यासागर राव दोन दिवसांच्या दौऱ्यासाठी नागपूरमध्ये दाखल झाले आहेत. डॉ बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावर महापौर प्रवीण दटके आणि इतर मान्यवरांनी राज्यपालांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. भारत आणि अमेरिका यांच्यातला व्यापार येत्या काही वर्षात पाचशे अब्ज डॉलरपर्यंत वाढवण्यावर भर राहणार असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. इंडो अमेरिका आर्थिक परिषदेत ते आज नवी दिल्लीत बोलत होते. उचित करधोरण आणि गुंतवणुकीसाठी योग्य असं स्थिर पोषक वातावरणाची हमी देत पायाभूत सुविधा क्षेत्रात मोठी गुंतवणूक करण्याचा लाभ अमेरिकी उद्योगपतींनी घ्यावा असं आवाहन जेटली यांनी केलं. ढासळत्या जागतिक आर्थिक परिस्थितीचा देशावर फारसा परिणाम जाणवणार नाही, कारण जागतिक बाजारपेठेतल्या तेलाच्या घसरलेल्या किमती तसंच इतर वस्तूंच्या किमतीही आवाक्यात असल्यानं पायाभूत क्षेत्र आणि सामाजिक कल्याणकारी योजनेसाठी अधिक निधी उपलब्ध होत आहे. अमेरिकेचे भारतातले राजदूत रिचर्ड वर्मा या कार्यक्रमाला उपस्थित होते. देशातल्या बँका लोकाभिमुख झाल्यावरच खऱ्या अर्थानं त्यांचं राष्ट्रीयकरण होत असतं आणि आधीच्या सरकारला न जमलेलं हे काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी करून दाखवलं आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. प्रधानमंत्री मुद्रा बँकेचं आज मुंबईत त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. मुद्रा बँक योजनेअंतर्गत सामान्य माणसाला कोणत्याही हमीशिवाय पन्नास हजार ते दहा लाख रुपयांपर्यंतचं कर्ज मिळणार असल्यानं ही योजना ऐतिहासिक असल्याचं त्यांनी सांगितलं. देशात स्वयंरोजगाराला चालना देऊन स्वावलंबी आणि स्वाभिमानी भारत निर्मितीत या योजनेचं महत्त्वाचं योगदान असेल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुद्रा बँकेनं लाभार्थी ठरवलेल्या व्यक्तीला कर्ज देणं बँकांना बंधनकारक आहे असं ते म्हणाले. यावेळी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री थावरचंद गेहलोत, भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्यासह अनेक खासदार, आमदार आणि पदाधिकारी उपस्थित होते. पत्रकारिता ही प्रशिक्षण, प्रबोधन आणि संशोधन यावर आधारित असली पाहिजे, असं मत केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक महामार्ग आणि जहाज बांधणी मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूर इथं व्यक्त केलं. विदर्भ गौरव प्रतिष्ठान आणि नागपूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं अनिल कुमार स्मृती पत्रकारिता पुरस्काराचं वितरण गडकरी यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी दैनिक पुण्यनगरीचे कार्यकारी संपादक अविनाश दुधे आणि दैनिक लोकमतचे विशेष प्रतिनिधी रघुनाथ पांडे यांना हे पुरस्कार देण्यात आले. पत्रकारांनी समस्यांवर केवळ चर्चा न करता त्यावरील उपायांची चर्चा पत्रकारितेच्या माध्यमातून केली पाहिजे, असंही गडकरी यांनी यावेळी सांगितलं.
अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि व्यवस्थापन या तीनही विषयात नागालँडमध्ये विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळण्यासाठी महाराष्ट्र आणि नागालँडमध्ये करार झाला असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दिली. नागालँडचे राज्यपाल पद्मनाभ आचार्य आणि उच्च शिक्षण मंत्री देऊ नाखू यांच्याशी विनोद तावडे यांची चर्चा झाली, त्यावेळी ते बोलत होते. परस्पर सहकार्याच्या या करारामुळे नागालँडच्या विद्यार्थ्यांना संयुक्त पदवी मिळणार आहे. या नव्या कराराचा ईशान्येकडील राज्यांना फायदा होणार असल्याचं तावडे यांनी सांगितलं. भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती वर्षानिमित्त औरंगाबाद इथं एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमाचं उद्घाटन लोकसभेतले काँग्रेसचे गटनेते मल्लिकार्जुन खरगे यांच्या हस्ते झालं. बाबासाहेबांच्या चळवळीत त्यांच्याबरोबर काम केलेल्या ज्येष्ठांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते आज हिंदी दिवसाच्या निमित्तानं दोन हजार चौदा पंधरा या वर्षाच्या विविध श्रेणीतल्या राजभाषा पुरस्कारांचं वितरण होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्ली इथं विज्ञान भवनात हा कार्यक्रम होणार आहे. हिंदी भाषेच्या संवर्धनामध्ये विविध मंत्रालय, विभाग आणि इतरांकडून दिल्या जाणाऱ्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी केंद्रीय गृह मंत्रालयाच्या अधिकृत भाषा विभागाकडून हे पुरस्कार दिले जातात. मुंबईतल्या दूरदर्शन केंद्रातही हिंदी दिन साजरा करण्यात आला. चौदा सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या कालावधीत होणाऱ्या हिंदी पंधरवड्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दूरदर्शनचे अप्पर महासंचालक मुकेश शर्मा यांच्या हस्ते या पंधरवड्याचं उद्घाटन करण्यात आलं. पंधरवड्याचं उद्घाटन करताना मुकेश शर्मा यांनी दैनंदिन कार्यालयीन कामकाजात हिंदी राजभाषेचा अधिकाधिक वापर करण्याचं आवाहन केलं. यावेळी सह्याद्री दर्शनच्या तिसऱ्या अंकाचं प्रकाशनही शर्मा यांच्या हस्ते झालं. यावेळी उपमहासंचालक कमल वानखेडे, उपमहासंचालक शिवाजी फुलसुंदर, अभियांत्रिकी संचालक सुनीता भिशीकर, सीआरडी संचालक आशिष पोटनीस यांच्यासह इतर वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. सदर्न कमांडच्या वतीनं काल पुण्यात गोल्ड ट्रॉफी रेस स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी लष्कराच्या विशेष पथकानं विविध प्रात्यक्षिकं करून दाखवली. हेलिकॉप्टरमधून फ्लाय पास्टचं प्रात्यक्षिक तर भूदलाच्या काही जवानांनी मार्शल आर्ट्सची प्रात्यक्षिकं सादर केली. शत्रूनं लष्कराच्या एखाद्या चौकीचा ताबा घेतल्यास त्याच्यावर हल्ला करून ती चौकी परत कशी ताब्यात घेतली जाते याचंही प्रात्यक्षिक सादर करण्यात आलं. या थरारक प्रात्यक्षिकांनी उपस्थित प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. यावेळी.
यावेळी घोड्यांच्या शर्यतीत विजयी स्पर्धकाला लेफ्टनंट जनरल अशोक सिंग यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आलं. Lieutenant general R J Noronha, Royal Western Indian Turf क्लबचे झेड एस पुनावाला आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. पालकांच्या मतांचा विचार करून शिक्षणतज्ज्ञांच्या मदतीनं शिष्यवृत्ती परीक्षांची पुनर्मांडणी करण्यात येईल असा निर्वाळा शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दिला आहे. मुळातच शिष्यवृत्ती परीक्षा या बालकांच्या विशेष बुद्धिमत्तेचं मापन करण्यासाठी घेतल्या जातात. त्यामुळे मूळ तीन विषयांचाच या परीक्षांमध्ये समावेश असावा असा आग्रह शिक्षक आणि पालकांकडून केला जात होता. त्यानुसार हा निर्णय घेण्यात आल्याचं तावडे यांनी स्पष्ट केलं. अंधांना उपयुक्त ठरू शकेल अशा प्रकारच्या अत्याधुनिक कॉल सेंटरचं मुंबईत नॅशनल असोसिएशन फॉर ब्लाइंड अर्थात नॅबच्या संकुलात चित्रपट अभिनेत्री जुही चावलाच्या हस्ते उद्घाटन झालं. मुंबईतल्या सामाजिक संस्थांच्या पुढाकारानं हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. नॅबच्या दृष्टी कॉल सेंटरमध्ये पन्नास अंध व्यक्तींना काम करता येणार आहे. यापूर्वी इथं काम करणाऱ्या ऑपरेटरना उपकरणांमध्ये मानवी हाताळणीची गरज लागत होती. मात्र आता ही सर्व कामं स्वयंचलित होणार असल्यानं अंध व्यक्तींच्या कार्यक्षमतेत वाढ होणार आहे. सोलापूरमधल्या पुलगम टेक्स्टाईल जेकार्ड डबल मिलला आज पहाटे लागलेल्या आगीमध्ये कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालं. आगीत जीवितहानी झाली नाही. कापड गिरणीचे चाळीस यंत्रमाग आगीच्या भक्ष्यस्थानी पडले असून टॉवेल, चादर यासारखा तयार मालही जळून खाक झाला आहे. अग्निशमन दलाच्या पाच तासांच्या प्रयत्नांनंतर आग आटोक्यात आली. आगीचं निश्चित कारण समजलं नसलं तरी शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. कविवर्य नारायण सुर्वे यांच्या स्मृतिदिनानिमित्त पुणे इथे नारायण सुर्वे स्मृती पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. यावेळी प्रभाकर साळुंके यांना उद्योगभूषण, सुभाष कड आणि कैलास आवटे यांना श्रमभूषण, ल म कडू आणि प्राध्यापक मिलिंद रथकंठीवार यांना साहित्य क्षेत्रातला पुरस्कार, लता एवळे कदम यांना सनद, तानाजी वाघोळे यांना ग्रामभूषण तर यशवंतराव गडाख यांना नारायण सुर्वे जीवनगौरव पुरस्कार तर अशोक शिलवंत यांनाही पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल डॉ पी डी पाटील यांना पगडी, उपरणं, समतेचा राजदंड आणि लेखणी देऊन गौरवण्यात आलं. विधान परिषदेचे सभापती रामराजे निंबाळकर यांच्या हस्ते या पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. नव्या समाजाचा पाया घडवण्याची जबाबदारी ज्येष्ठांची आहे, असं मत निंबाळकर यांनी यावेळी व्यक्त केलं. कोकणातला निसर्ग आणि तिथल्या लोकजीवनावर आधारित सॉन्ग ऑफ the seize या छायाचित्रांचं प्रदर्शन पुण्यामध्ये दर्पण कला दालनात आयोजित करण्यात आलं. हौशी छायाचित्रकार प्रसाद धर्माधिकारी यांनी कोकणातल्या समुद्राची विविध रूपं या छायाचित्रातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. ज्येष्ठ व्यंगचित्रकार शी the Phadnis यांनी या प्रदर्शनाला काल भेट दिली. संगणकाचा वापर करून ही छायाचित्र अधिक प्रभावी केली असली तरी त्यामागची कलावंताची नजर त्यातून जाणवत आहे, अशा शब्दात फडणीस यांनी या छायाचित्रांची प्रशंसा केली. हे प्रदर्शन उद्यापर्यंत खुलं राहणार आहे. संगीत, नाट्य, चित्रपट क्षेत्रातील एक दीपस्तंभ गोविंदराव टेंबे यांच्या सांगीतिक जीवनशैलीचा आढावा घेणाऱ्या डॉ वासंती टेंबे लिखित रसिकाग्रणी या पुस्तकाचं प्रकाशन काल कोल्हापुरात ज्येष्ठ गायिका अश्विनी भिडे देशपांडे यांच्या हस्ते झालं. कोणतीही सांगीतिक पार्श्वभूमी नसताना टेंबे यांनी अनेक क्षेत्र पादाक्रांत केली आणि ते यशाच्या शिखरावर पोहोचले, हे कोल्हापूर या कलानगरीला अभिमानास्पद आहे, असे गौरवोद्गार अश्विनी भिडे देशपांडे यांनी काढले. पंडित संजीव अभ्यंकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि गुणीदास फाउंडेशनचे अध्यक्ष शिरीष सप्रे यांच्या उपस्थितीत हा प्रकाशन सोहळा झाला. अश्विनी भिडे देशपांडे आणि संजीव अभ्यंकर यांच्या गायनानं कार्यक्रमाची सुरेल सांगता झाली.
यंदा राज्यात पर्जन्यमान कमी झाल्यानं शेती व्यवसाय धोक्यात येण्यासोबत पाणी टंचाईची समस्या निर्माण झाली आहे. अशावेळी परतीचा पाऊस कशाप्रकारे दिलासा देऊ शकतो याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी कृषी अभ्यासक सुबोध रणशेवरे यांना काल रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं होतं. त्या मुलाखतीचा हा संपादित अंश.
नेमकं महाराष्ट्रातलं पाऊसमान सध्यापर्यंत कसं आहे आणि एकंदर जी शेतीची अवस्था आहे खरीपाची, पेरणी किती झाली आणि पिकाची नेमकी अवस्था काय, याबद्दल काय सांगता येईल?
आपण गेल्या आठवड्याभरापर्यंत जर पाहिलं, चित्र पाहिलं तर दुष्काळ सदृश परिस्थिती ही कायम होती. परंतु आता गेल्या आठवड्यानंतर गेल्या आठवड्याभराच्या बातम्या जर आपण पाहिल्या तर परभणी असेल, मराठवाडा, विदर्भ, लातूर, महाराष्ट्रातील हा जो दुष्काळ प्रवण क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस कोसळताना दिसतोय.
हम्म
त्यामुळे अगदी सुरुवातीला मी या वरुण राजाचे आभार मानतो महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांच्या वतीने. हा कोसळणारा पाऊस जो आहे हा बऱ्याच मोठ्या प्रमाणात होतोय आणि त्यामुळे खरीपाच्या पिकांना आता तुम्ही उल्लेख केलात त्याप्रमाणे जीवदान नक्कीच मिळणार आहे.
हम्म
आपल्याकडे होतं काय, पारंपरिक शेतीमध्ये जी पेरणी केली जाते खरीप हंगामा खरीपाच्या हंगामामध्ये साधारणतः जून महिन्यामध्ये, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे चार महिने जे आहेत ते पावसाचे महिने असतात. आणि जून महिन्यामध्ये साधारणतः आपल्याकडे पारंपरिक पद्धतीने शेतकरी पेरणी करतो. आता पेरणी केल्यानंतर ते प्रत्यक्ष पीक तयार होण्यापर्यंत आणि त्याच्यामध्ये दाणे भरण्यापर्यंत अशा चार वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये पाण्याची गरज असते.
हम्म
या सुमारास झालं काय की जूनमध्ये सुरुवातीला पाऊस कोसळला, पेरण्या जेव्हा पूर्ण झाल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यां भागांमध्ये, दुष्काळी भागांमध्ये जूनमध्ये पेरण्या पूर्ण झाल्या आणि त्यानंतर पावसाने दडी मारली. ही दडी इतक्या मोठ्या प्रमाणात होती की जूनच्या नंतर जुलै आणि ऑगस्ट महिना संपूर्ण कोरडा गेला. त्यामुळे हा शेतकरी पूर्ण हवालदिल झाला होता.
पण आता एक राज्याचा आढावा घ्यायचा म्हटलं तर सद्यस्थिती काय आहे, टक्केवारीच्या आकडेवारीच्या रूपात काय सांगतो?
परंतु आता हां अगदी आली टक्केवारीचा जर आपण हिशोब बघितला तर आपल्याकडे छप्पन्न टक्के पावसा सरासरी पाऊसमान झालेला आहे आतापर्यंतचं.
हम्म
आणि पिण्याच्या पाण्याचा जर आपण अंदाज घेतला तर धरण धरणांचं क्षेत्र आहे, या धरणग्रस्त क्षेत्रांमध्ये एकोणपन्नास टक्के पाणी उपलब्ध आहे. म्हणजे हा तुटवडा जो आहे हा खूपच मोठ्या प्रमाणात आहे आणि याच पाण्यातून आपल्याला मग शेतीसाठी, उद्योगासाठी आणि पिण्यासाठी असं पाण्याचं वितरण करायचं आहे. तर त्या अनुषंगाने सरासरीचा कमी पाऊस मान्सून झाल्यामुळे हा हिशोब आपल्याला काही लागणार नाहीये, म्हणजे हा तुटवडा भासणार आहे.
हम्म खरं.
आपण शेतीचा जर विचार केला तर मी सुरुवातीला मगाशी सांगितल्याप्रमाणे खरीपाच्या हंगामामध्ये मध्ये पेरणी केलेली आहे. अन्नधान्य असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल किंवा कडधान्य असतील, तूर, मूग आणि काही तेलबिया असतील, कापूस असेल, या सुरुवातीच्या हंगामात जी पेरणी केलेली होती त्यानंतर पावसाने दडी मारली आणि आता जो पाऊस कोसळतोय म्हणजे गेल्या आठवड्याभरापासून, तर या पावसामुळे हे खरीपाचं जे पीक आहे ते वाचण्याची शाश्वती निर्माण झालेली आहे.
हम्म
आता याच्यामध्ये सुरुवातीचं जे पीक आहे, काही भागांमध्ये सुरुवातीचं पीक आहे ते करपून गेलेलं आहे, त्यामुळे दुबार पेरणीची संकट ओढवलेलं होतं शेतकऱ्यांवरती आणि त्यामुळे हे पीक वाचण्याची मोठी शाश्वती आता निर्माण झालेली आहे आणि त्या अनुषंगाने या पावसाचा फारच आपल्याला उपयोग होणार आहे.
हम्म
नाशिकमध्ये सुरू असलेल्या कुंभमेळ्याची काल दुसरी पर्वणी झाली. यापूर्वी पोलिसांनी बंदोबस्तासाठी केलेले अतिशय कडक निर्बंध शिथिल केल्यामुळे कालच्या पर्वणीमध्ये मोठ्या संख्येनं भाविक सहभागी झाले. मात्र नियम शिथिल केल्यानंतरही योग्य प्रकारच्या नियोजनामुळे ही पर्वणी अतिशय सुरळीत पार पडली आणि आज नाशिकमध्ये सर्व व्यवहार नियमित सुरू झाले. कालच्या पर्वणीच्या कडक बंदोबस्ताचा कोणताही ताण आज शहरावर दिसत नसल्याचं आमच्या नाशिकच्या वार्ताहरानं कळवलं आहे. या कुंभमेळ्यासाठी राज्याच्या विविध भागातून आणि इतर राज्यातून आलेल्या नागरिकांनी शिस्तीचं पालन केल्यामुळे सर्वांनाच कुंभस्नानाचा आनंद घेता येत आहे. परदेशी नागरिकांचीही उपस्थिती लक्षणीय असून यापुढच्या काळात अशाच प्रकारच्या नियोजनाची अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. इंधन स्वस्त झाल्यानं तसंच भाज्यांचे दरही आटोक्यात आल्यानं ऑगस्ट महिन्यातही चलन संकोच सुरूच राहिला. सलग दहाव्या महिन्यात आलेख घसरतच राहिल्यानं ऑगस्टमध्ये घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित चलनवाढीचा दर सर्वात नीचांकी म्हणजे उणे चार पूर्णांक पंच्याण्णव शतांश टक्के इतका नोंदवला गेला. घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित चलनवाढीचा दर जुलैमध्ये उणे चार पूर्णांक पाच शतांश इतका होता. गेल्या नोव्हेंबरपासून हा दर उणे राहिला आहे. मात्र कांदा आणि डाळी महागल्या असल्या तरीही अन्नधान्यांच्या चलनवाढीचा निर्देशांक सलग दुसऱ्या महिन्यात उणे राहिला आहे. महाराष्ट्र शासनाच्या अल्पसंख्याक विभागाकडून मुस्लिम समाजाच्या प्रगतीकरता अनेक योजना राबवल्या जातात. डॉक्टर झाकीर हुसेन मदरसा आधुनिकीकरण योजना ही त्यापैकीच एक.
अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थ्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणून त्यांच्याकडून समाजाच्या जडणघडणीस हातभार लागावा या उद्देशाने शासनाच्या अल्पसंख्याक विभागाकडून डॉक्टर झाकीर हुसेन मदरसा आधुनिकीकरण योजना राबवण्यात येते. मदरशातील पायाभूत सुविधांसह धार्मिक शिक्षणासोबतच विज्ञान, इंग्रजी या विषयांचं शिक्षण विद्यार्थ्यांना देण्यात येतं. याकरता तज्ज्ञ शिक्षकांच्या नियुक्त्या या योजनेतून करण्यात येतात.
मुस्लिम मदरशाचं आधुनिकीकरण करून हे फार मोठं स्तुत्य उपक्रम राबवला आहे. त्याच्यामुळे मुस्लिम धर्माचे जे विद्यार्थी आहेत त्याचा मागासलेपणा दूर होईल आणि याचा खूप लाभ होणार आहे. हे केंद्र शासनाचा मी आभार मानतो.
वाशिम जिल्ह्यातील अकरा मदरशांना बत्तीस लाख रुपयांचं अनुदान या योजनेद्वारे देण्यात आलं आहे.
अल्पसंख्याक विभागामार्फत डॉक्टर झाकीर हुसेन मदरसा आधुनिकीकरण योजना राबवली जाते. या योजनेची जी जिल्हास्तरीय समिती आहे त्याचे अध्यक्ष जिल्हाधिकारी महोदय असतात. या योजनेमार्फत वाशिम जिल्ह्यामध्ये आतापर्यंत अकरा मदरशांना एकूण बत्तीस लाख रुपयाचं वाटप करण्यात आलेलं आहे.
हे जे ही जी रक्कम आपण मदरशांना देतो त्यामध्ये पायाभूत सुविधा करिता ती रक्कम असते.
मुस्लिम विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देणाऱ्या या योजनेचं मुस्लिम समाजाकडून स्वागत होत आहे आणि ही योजना मदरसा विकासाकरता वरदान ठरली आहे.
आणि आता क्रीडावृत्त. इंग्लंडमध्ये नुकत्याच झालेल्या जागतिक पॅरा बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या रुही शिंगाडेनं मिश्र दुहेरी गटात कांस्य पदक मिळवलं. तिनं प्रभू के गौडा याच्या साथीनं खेळताना जागतिक स्पर्धेत पदक जिंकण्याची कामगिरी केली आहे. इंग्लंडमध्ये मॅन्डेव्हिले इथं आठ ते तेरा सप्टेंबर या काळात या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. रुही पालघर जिल्ह्यातल्या नालासोपाऱ्याची रहिवासी असून तिनं यापूर्वीही पॅरा क्रीडा प्रकारांमध्ये चमकदार कामगिरी केली आहे. अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत भारताच्या सानिया मिर्झानं महिला दुहेरीमध्ये आणखीन एका विजेतेपदाला गवसणी घातली. महिला दुहेरीच्या अंतिम सामन्यात सानियानं मार्टिना हिंगिसच्या साथीनं खेळताना अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियाची केसी डेलेक्वा आणि कझाकस्तानची यारोस्लाव श्वेदोबा या जोडीचा सहा तीन सहा तीन असा सहज पराभव केला आणि विजेतेपद पटकावलं. सानिया मिर्झाचं महिला दुहेरीतलं हे दुसरं ग्रँडस्लॅम विजेतेपद असून तिच्या एकूण ग्रँडस्लॅम विजेतेपदांची संख्या पाच झाली आहे. या विजयाबद्दल राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी सानिया मार्टिना जोडीचं अभिनंदन केलं आहे. पुरुष एकेरीच्या अंतिम सामन्यात सर्बियाच्या नोवाक जोकोविचनं स्वित्झर्लंडच्या रॉजर फेडररचा सहा चार पाच सात सहा चार सहा चार असा पराभव करून विजेतेपद पटकावलं. विम्बल्डन स्पर्धेनंतर अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेमध्येही जोकोविच फेडरर लढतीत पुन्हा एकदा जोकोविचचीच सरशी झाली. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी भाजपा प्रणित आघाडीचा जागा वाटपाचा तिढा सुटला. भाजपाच्या पारड्यात एकशे साठ जागा. दोन हजार सहामध्ये मुंबईत झालेल्या रेल्वे साखळी बॉम्बस्फोटातल्या दोषींना आज मोक्का न्यायालयाकडून शिक्षा सुनावण्याची शक्यता. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीच्या प्रमुख मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचं मराठवाड्यात जेलभरो आंदोलन. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी आजपासून दोन दिवसांच्या नागपूर दौऱ्यावर. नागपूर महापालिकेच्या एकशे एकावन्नाव्या वर्धापन दिनाला राहणार उपस्थित. प्रधानमंत्री मुद्रा बँक योजनेचं आज मुंबईत उद्घाटन. मुद्रा बँक योजना ऐतिहासिक असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित चलनवाढीच्या दराची सर्वात नीचांकी नोंद. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत सानिया मिर्झा मार्टिना हिंगिस जोडीला महिला दुहेरीचं विजेतेपद, पुरुष एकेरीमध्ये सर्बियाचा जोकोविच अजिंक्य. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.